काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशातल्या संत कबीरनगरमधल्या बबलू या पतीने आपली पत्नी राधिकाचं लग्न तिच्या प्रियकराबरोबर लावून दिलं होतं. शिवाय दोन्ही मुलांची जबाबदारीही आपण घेत आहोत असंही त्याने सांगितलं होतं. बबलूच्या या दिलदारपणाच्या बातम्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्या होत्या. लग्न लावून दिल्यानंतर राधिका आपला प्रियकर विकासच्या घरी नांदण्यासाठीही गेली होती. तिचा विकासच्या घरच्यांनी स्वीकारही केला होता. पण कहाणीत खरा ट्विस्ट पुढे आला. ते पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. 4 दिवसानंतर राधिकाचा पहिला पती बबलूला तिची आठवण येऊ लागली. त्यानंतर जो काही घटनाक्रम झाला त्यामुळे सर्वच जण चक्रावून गेले. तो तिच्याशिवाय राहू शकत नव्हता. त्यातून तो व्याकुळ झाला. त्याने कसलाही विचार न करता तो आपल्या पत्नीच्या सासरी जाऊन धडकला. सोबत 2 मुलं होतीच. आपण राधिकाशिवाय राहू शकत नाही, तिला काही करून माझ्याबरोबर पाठवा अशी विनवणी तो राधिकाच्या सासूला करू लागला. डोळ्यातून अश्रू गळत होते. सासूलाही बबलूची दया आली. मुलांचे हाल तिला पाहवत नव्हते. तिनेही मग कसलाही विचार न करता काही दिवसांपूर्वीच घरी आलेल्या नव्या सुनेला पहिला पती बबलूच्या स्वाधीन केलं. पतीनंतर सासूचा दिलदारपणाही त्यामुळे व्हायरल होत आहे. राधिकाला बबलूच्या स्वाधीन केल्यानंतर तो तिची काळजी घेईल की नाही, तिची जबाबदारी घेणार की नाही, तिचा स्वीकार करणार की नाही याबाबत चर्चा सुरू झाली. त्यामुळे पंचायत पुन्हा एकदा गावात बोलवली गेली. त्यात बबलू त्याची पत्नी राधिका हिची यापुढे काळजी घेईल असा निर्णय घेतला. बबलूनेही पंचायतीसमोर आपण राधिकाचा स्वीकार करत असल्याचं सांगितलं. शिवाय तिची काळजी घेईन शपथही घेतली. त्याचबरोबर यापुढे राधिकाचं काही बरं वाईट झालं तर त्याचा जबाबदार आपणच असून असं वचनही त्याने गावकऱ्यांना भर पंचायतीत दिलं. त्यानंतर जवळपास 4 दिवसांनी या गजब पत्नीचा गजब गोष्टीवर पडदा पडला. या अनोख्या लग्नाची गोष्ट आता सगळीकडे चर्चेचा विषय ठरली आहे. काही प्रकरणामध्ये पत्नीने आपल्या प्रियकराबरोबर मिळून पतीचा खून केल्याची घटना बबलूने वाचल्या होत्या. त्यामुळे पुढे काही होऊ नये यासाठी त्याने स्वतः पत्नी राधिकाचे लग्न तिच्या प्रियकरा विकासबरोबर लावून देण्याचे ठरवले होते. त्यानुसार 25 मार्चला हे लग्न गावकऱ्यांसमोर लावले गेले. दरम्यान बबलू आणि त्याच्या 2 मुलांकडे पाहून आपण राधिकाला त्याच्या हवाली केल्याचं सासूने सांगितलं. शिवाय विकासचं लग्न जबरदस्तीनं लावलं गेलं होतं असा आरोपही त्यांनी लावला. राधिका आता आपल्या परिवाराबरोबर गेली होती. शिवाय विकासलाही आपण समजावलं असल्याचं विकासच्या आईने स्पष्ट केलं आहे. बबलू हा उत्तर प्रदेशमधील घनघाट या गावचा राहणारा आहे. 2017 साली गोरखपूरच्या राधिकाबरोबर त्याचं लग्न झालं होतं. लग्नानंतर त्याला 2 मुलंही झाली. एक 7 वर्षाचा मुलगा तर 2 वर्षाची मुलगी त्याला आहे. रोजगारासाठी बबलू मजुरीसाठी बाहेरगावी जात होता. त्याला तिकडेच राहावे लागत होते. त्याचवेळी राधिका आणि गावातला विकास यांचे सूत जुळले. त्यानंतर ते दोघे पळूनही गेले होते. परत त्यांनी गावात आणले गेले. आपण प्रेमी विकासबरोबर राहणार असल्याचं राधिकाने सांगितलं. त्यानंतर बबलूने त्या दोघांचे लग्न लावून दिले होते. याची चर्चा संपूर्ण भारतात झाली.